नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी फैजपूर येथे फैजपूर नगरपालिकेवर हाजी अनवर भाई यांची बिनविरोध निवड, समाजाचा विश्वास, नेतृत्वाला मिळाले भक्कम समर्थन. फैजपूर जळगाव जिल्हा खाटीक समाजाचे जिल्हाध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटचे फैजपूर शहराध्यक्ष हाजी अनवर भाई यांची फैजपूर नगरपालिकेवर बिनविरोध निवड होऊन सामाजिक व राजकीय वर्तुळात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. हाजी अनवर भाई यांच्या साध्या, प्रामाणिक आणि जनतेशी निगडीत कामांच्या बळावर या निवडीला व्यापक जनसमर्थन लाभले असून नगरातील विविध समाजघटक, व्यावसायिक मंडळी, युवा वर्ग आणि खाटीक समाजाने त्यांचे मनःपूर्वक स्वागत केले आहे. समाजकार्यातील योगदानामुळे मिळाले मान्यताप्राप्त नेतृत्व, खाटीक समाजाच्या हितांशी निष्ठा, सामाजिक प्रबोधनासाठी घेतलेले उपक्रम, शिक्षण क्षेत्रातील पुढाकार आणि फैजपूर शहराच्या विकासात त्यांनी केलेल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे हाजी अनवर भाई यांची प्रतिमा एक सक्रिय, कर्तबगार आणि विश्वासू जननेता म्हणून निर्माण झाली आहे. बिनविरोध निवड, शहरातील सलोखा आणि एकोपा याचे प्रतीक. नगरपालिकेसाठी त्यांची निवड पूर्णपणे बिनविरोध झाल्याने शहरात सर्वपक्षीय आणि सर्वधर्मीय एकात्मतेचे दर्शन घडले. कोणत्याही प्रकारचा विरोध न उभा राहणे हे त्यांच्या नेतृत्वावरील सर्वसमावेशक विश्वासाचे स्पष्ट द्योतक ठरले आहे. विकासाच्या दिशेने प्रभावी पावले. हाजी अनवर भाई यांनी निवडीनंतर दिलेल्या प्राथमिक प्रतिक्रियेत सांगितले की, फैजपूरच्या सर्वांगीण विकासासाठी प्राधान्याने काम केले जाईल. पाणीपुरवठा, स्वच्छता अभियान, रस्ते सुधारणा आणि सार्वजनिक सुविधा यावर भर दिला जाणार. युवकांसाठी रोजगार व कौशल्य विकासाच्या नव्या संधी उपलब्ध करून देण्याचा संकल्प. हरतऱ्हेच्या शुभेच्छांचा वर्षाव. जिल्ह्यातील सामाजिक संघटना, व्यापारी संघ, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांनी हाजी अनवर भाई यांचे अभिनंदन करत त्यांना यशस्वी कार्यकाळाच्या शुभेच्छा दिल्या. फैजपूर शहरातील जनतेचा स्पष्ट विश्वास, सामाजिक स्वीकार्यता आणि सर्वसमावेशक नेतृत्वाची छाप यामुळेच हाजी अनवर भाई यांची फैजपूर नगरपालिकेवर झालेली बिनविरोध निवड एक ऐतिहासिक ठरली आहे. तसेच न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज परिवारतर्फे हाजी अनवर भाऊ यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.